तर एक कांदा असा साल वगैरे सगळं काढून स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्याला असा जाडसर आपल्याला कापून घ्यायचा आहे. जितके रिंग्स त्याचे निघतील तितके आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे. हे बघा अशा रीतीने एवढा जाड आपल्याला एवढा थिक असा पाहिजे तो. आणि आता त्याच्यातले रिंग्स आपल्याला अशा मोकळ्या करून घ्यायच्यात, अतिशय आल्हाद निघून जातात त्या. हे बघा अशा रीतीने. आता इथे अर्धी वाटी मी मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडा थोडा पिण्याचा जो सोडा असतो आपला तो त्याच्यामध्ये घालून एक छानपैकी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सोडा एकाच वेळेस खूप नका टाकू, थोडा थोडा करून टाका, जेणेकरून तुम्हाला छान त्याचं बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला करता येईल. आणि हे बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवतो, हे जास्त जाड किंवा असं खूप पातळ नको. हे बघा अशा रीतीने थोडंसं जाडसर असलं तर एकदम छान, थोडा गुठळ्या असल्या त्याच्यात तरी काय हरकत नाही. आता इथे मी एक वाटी ब्रेड क्रम घेतलाय. आता काय करायचं, ती एक रिंग ओनियनची कांद्याची त्याच्यामध्ये बॅटरमध्ये डुबवून त्या ब्रेड क्रममध्ये आपल्याला छान रीतीने कोट करून घ्यायची. तुम्हाला जर वाटीमध्ये जर अवघड जात असेल ते ब्रेड क्रम लावायला तर तुम्ही मोठ्या प्लेटमध्ये देखील ते ब्रेड क्रम घेऊन ते कांद्याला कोट करू शकता, ते सोपं पडतं. आणि छान सगळ्या बाजूला ते ब्रेड क्रम लागले पाहिजे. हे बघा अशा रीतीने. तर असेच आपले सगळे रिंग्स तयार करून घ्यायचे. तेल अतिशय गरम करून घ्यायचं आणि मग मीडियम टेम्परेचरवर हे रिंग्स आपल्याला एक गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये सोडा वापरण्याचं कारणच ते की त्याने खूप क्रंची आणि क्रिस्पी होतात. हे बघा आता त्याला सोनेरी रंग हलकासा आलेला आहे, एक गोल्डन रंग येऊ द्यायचा आपल्याला. अतिशय क्रिस्पी इतके भन्नाट लागतात ना, तुम्ही बनवा आणि मग स्वतः ट्राय करा. खूप युनिक रेसिपी आहे. त्याला टिश्यू पेपरवर आता काढून घ्यायचं, जेणेकरून एक्स्ट्राचं तेल ते निघून जातं. आणि हे बघा किती क्रंची झालेले आहेत, तुम्हाला आवाज ऐकवतो मी. हे बघा त्याचा क्रंच बघा, इतकी जबरदस्त रेसिपी. याला ओनियन रिंग्स म्हणतात. ही वेस्टर्न रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.